तर राम राम मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता आपण आलेलो आहे गाडी भरायला आपली. काल रात्री भरली, एकच ट्रिप झाली, 4 वाजता आलोय. कारण काय झालं, मरसडीचं चाक तिथं गळून पडलं होतं वाटत, त्यामुळं गाड्या इकडच्या तिकडे जात नव्हत्या आणि तिकडच्या इकडे येत नव्हत्या. 8 वाजल्या रात्री आम्हाला, मग 8 वाजता गाडीचं चाक गळून पडलं होतं. रात्री 1, 1:30, 2 वाजले आम्हाला ती गाडी काढाय. तिथनं पुढं मग जाऊन गाडी अनलोडिंग केली. अनलोडिंग केल्यानंतर ना बरं देऊ अनलोडिंग केली. अनलोडिंग केल्यानंतर ना आम्ही गाड्या जाऊन मोकळ्या केल्या. ते आता बघा, इथं आपण भरतोय अशा पद्धतीने पूर्ण शिग लावून. तुम्ही बघू शकता, पूर्ण माल टाकायचा चाललाय आपल्या गाडीमध्ये. सगळ्या गाड्या इकडं अशाच चालत्यात फुल लोडमध्ये. टाक टाक, डाल दे, डाल और और डाल, और डाल, डाल ना और. त्याला म्हणतोय आपण माल टाका अजून, तर बघूयात काय विषय होतोय. पहिली ट्रिप आपण जोरात म्हणजे फुल भरतोय. तिथं मधी तिथं मोकळं दिसतंय. हो गया ना? तर गाडी बघा, दोन्ही साईडनं दाबतोय आपण. तिथं खेटून लाव. फुल लोड झाली गाडी बघा. ओय, काय पुढं घे, पुढं घे, पुढं. ए.
आता ह्याच्यावरून कळलं आता आपली गाडी किती टन भरलेली आहे. हा. काल भरली होती, पण काल कमी भरली होती. आता ह्याच्यावर कळलं आता आपल्याला किती भरती आहे. हा, ऐ, थांब, पीछे डाल, पीछे पीछे पीछे, खाली है, खाली पीछे, इधर पीछे डाल जरा माल. पूर्ण व्लॉगच आता नाईटचा होणार आहे आपला, कारण ही बघा गाडीची लोडिंग, लोड बघा. तुम्हाला लाईटीमध्ये दिसतोय का नाही माहित नाही, पण बघू शकता लोड. हो. इकडं सगळ्या गाड्या अशाच चालतात, सगळ्यांच्या गाड्या अशाच फुल भरलेल्या आहेत. आपली पण आता फुल भरलेली आहे. आता आपण निघालोय बघा. आमचं दादू. आता वाजले 11:30 बघा. दादे बसलाय. रात्रीचे 11:30 वाजता मिसळ खातोय. सगळी हॉटेल बंद झाली. उपाशी राहण्यापेक्षा म्हणलं काय करायचं. हा, इथं आपली गाडी लावली. काय, दादू, ही जर नाही खाल्लं तर उपाशी राहावं लागलं. लय भूक लागली मला. हा? तुला म्हणलं होतं मगाशी काहीतरी घेऊ, तू काय म्हणलं, नाही नाही, भराय जाऊ पहिलं, भराय जाऊ म्हणला दाद्या. भरून येऊन गाडी उभी करून मग आपल्या गाडीत म्हणला जेवाय जाऊ. येतोय तर सगळंच बंद, काहीच नाही उघडं. रातच्या 11:30 वाजता मिसळ पहिल्यांदा खातोय. काय दादू? हम्म? पर्याय नाही. आता भुकाच्या पोटी काही खायला लागतं या. हे काय, एखादा घाबरून पळून जायचो.
काय नाही करणार, काय फक्त बोलू नका तुम्ही.
होय ना. आली का काय? लागला डंपर. हे हॉटेल जेवण. BSF camp आहे मित्रांनो हा, हे बघू शकता इथं. आणि आता या असल्या रस्त्यानं आम्ही निघालोय. नाश्ता केला, जेवणच म्हणा, नाश्ता म्हणण्यापेक्षा जेवण केलं, मिसळ खाल्लं आणि तिथून आता निघालो. पोटात भर पडली पाहिजे, बरं वाटायला लागलं. आणि आता ह्या असल्या रस्त्यानं आम्ही निघालोय बघा. हा तर लय भारी रस्ता आहे. पुढे जर तुम्ही रस्ता बघितला ना, तुम्ही येडं होताल. फक्त गाडी बसल एवढीच जागा आहे. आणि असंच आम्हाला आता जवळपास 14 किलोमीटर जायचंय अशा रस्त्यानं.
हे बघू शकता मित्रांनो, हा रोड आहे अशा पद्धतीनं. आत्ता डांबरी लागलाय, मागचा खराब रस्ता दाखवायचा राहिला, जाताना दाखवतो तुम्हाला खराब रस्ता कसा आहे. वाईट सुद्धा जागा नाही, इकडं पण नाही तिकडं पण नाही, गाडी चालेल एवढी जागा आहे.